नमस्कार, केबी न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलेलो आहे वैजापूर तालुक्यातील भिवगाव अ, स- भिवगाव इथं वस्ती. तर या संदर्भामध्ये अ, योगी आदित्यनाथजी यांच्यावाले संप्रदाय, तर यांनी का बा काही आयुर्वेदिक वस्तू तर या द- स- बनवण्यासाठी इथं शॉप टाकलेला आहे.
संप्रदाय.
तर या संदर्भामध्ये तर अ, गो- गोमाता पासून काय काय वस्तू बनवल्या जातात, तर या संदर्भामध्ये म- महाराज आपल्यासोबत लाईनवर जोडलेले आहात.
गो गोमाता.
आपण महाराजांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. का महाराजजी, पहिला आपला परिचय.
बालयोगी संतोषनाथजी, गुरुत्तमनाथजी, अखिल भारतीय वेश बारापंथी योगी संप्रदाय. आम्ही आलेलो आहेत भिवगावमध्ये. तर इथे गोमातेच्या शेणापासून की घरामध्ये निगेटिव्ह आत शक्ती, कुठल्या तरी टी व्ही, कॅन्सर, दमा या आपल्या शरीराला हानिकारक नाही होऊ म्हणून गोमात्याच्या शेणापासून धूपबत्ती तयार केलेली आहे. मी केरमला बडवानी जिल्ह्यामधनं येऊन नर्मदा किनारे यांच्याशी मुलाखत घेतली आणि ते त्यांचे प्रोडक्ट बघितले. त्या बघितल्यानंतर ते अगदी ते याच्यापासून कुठल्याही शरीराला आणि कोणाला, म्हातारे असो, लहान बाळा असो किंवा कोणी असो, याच्यापासून शरीराला निगेटिव्ह काही प्रॉब्लेम येऊ शकत नाही. हे असे प्रोडक्ट गोमातेचे सेवापासून केलेले आहेत की कत्तली कत्तलीपासून, जेणेकरून हिंदू धर्मामध्ये कत्तलीपासून गोमातेचे तस्करी होऊ नये, या ह्या माध्यमातून गोमातेची सेवा करणे, गोमातेचं रक्षण करणे आणि तिच्या शेणापासून आणि आपण लाभ घेणे, गोमूत्र म्हणा, शेण म्हणा की गो गोरक्षा धुण्यासाठी की अगरबत्ती म्हणा, परत मंदिरामध्ये, परत एक ॲक्च्युली होम यज्ञासाठी हे धूप चालवितात. गुगल हा नाथ संप्रदायामध्ये अलादी काळापासून, नाथ स्वरूपपासनं गुगल हा प्रोडक्ट अजूनपर्यंत लोकांना माहीत नाही. गोमाताचे गौरी पासून काय होतं, गोवा गौरी भस्मातमधनं गुरु गोरक्षनाथांचा जन्म झालेला आहे. याच्यासाठी आम्ही आल्याबद्दल हे सगळं प्रोडक्ट बघितलं की त्यांनी भरपूर मेहनत घेतली. याच्यामुळे आम्ही त्यांना स- आमच्याकडनं, योगी संप्रदायाकडनं त्यांना खूप सपोर्ट करणार आणि ॲक्च्युली त्यांचे प्रोडक्ट बघितल्यानंतर तुम्ही बघ बघू शकता.
आपण अ, आपण बघू शकता का बा त्यांनी जो जे प्रोडक्ट बनवताय तर स- क- कशापासून बनवता आणि काय बनवताय काका तुम्ही प्रोडक्ट?
हे गौरी अं, जसं पवित्र आहे, पहिले जुन्या काळात जसे म्हणत होते का गाईची गौरी पवित्र बी आणि शुद्ध आहे, वातावरण बी शुद्ध होतं, सुगंधमय होण्यासाठी आपण हे प्रयत्न करू राहिलो की गौमातेची रक्षा बी व्हावा आणि वातावरण बी शुद्ध राहावं म्हणून हे असे प्रोडक्ट आम्ही तयार करतो. आणि चार इंच
अ, सध्या
सहा इंचाची टीक तयार झाली.
आणि जे जे तुम्ही प्रोडक्ट बनवताय ते कशापासून बनवताय बा असं?
हे गाईच्या शेणापासून आणि भुसा, गुगल, ते सुगंध जसे गुलाब, मोगरा, चंदन असे टाकून करतो.
आणि जे जे ते ये- ये व- स- ये- हे कशासाठी वापरले जाते बा असं?
हे आता शास्त्रात लिहिलं धूपम दीपम, ते याच्यासाठी हे आता तुम्ही धूप म्हणून अगरबत्ती वापरायच्या वेळेस धूप वापरू शकता. म्हणून या देवाच्या ठिकाणी असो, घरात असो, कुठं बी जिथं तुम्ही लावणार तिथे वातावरण शुद्ध आणि पवित्र करणार. आणि याच्या याच्यापासून अनेक एक एक रेडिएशन कमी होते, विद्युत झटके कमी लागतात, मोबाईलचे असो कोणते असो. ते शास्त्रज्ञांनी सिद्ध केलं आणि साधू संतांनी सिद्ध केलं की गौमाता पवित्र बी आणि वातावरण बी शुद्ध करू शकते तिच्या शेणात ताकद, पण गावरान गाईच्या शेणापासून.
खरोखरच आपण बघितलं का बा अनेक असं- अनेक प्रोडक्ट बनवले जाते का बा ये ये- याला काय म्हणता काकाजी?
ही बी धूप आहे, ही दोन इंची आणि ही चार इंची, पाच इंच असे दोन प्रकार आहे.
आणि आणि जे अं, अगरबत्ती बी बनवली जाते, आपण बघू शकता की असं अं, महाराजजी अगरबत्ती
दोन. ते ते अगरबत्तीचं काय आहे त्याचे प्रोडक्ट.
आपण आपण बघू शकता का अनेक प्रकारची अगरबत्ती बी बनवली जाते इथं. तर बा ही अगरबत्ती आहे, ही अगरबत्ती बा असं कशी बनवली जाते बा, नेमकं काय काय वापरलं जातं असं?
अगरबत्ती शेणाची नाही, पण अगरबत्ती बंद करून आणि हेच चालवावं असं आपली इच्छा आहे. अगरबत्तीला बांबू वापरावा लागतो, हिला नाही वापरावं लागत, हे पवित्र बी शुद्ध आहे. अगरबत्ती चालवायला अशी काही माझी इच्छा नाही. अगरबत्ती बी केली तर शेणाची, पण त्यात बांबूची काडी असल्यामुळं धूपबत्तीच चालवा अशी माझी इच्छा आहे.
तर आ- आ- आपण अ, स- आपण बघू शकता की म- महाराजजी महाराजजी स- इथं आलेले का बा त्यांचा आपण संवाद साधणार आहोत. महाराजजी का बा जे त- आपण आलात तर बा या संदर्भात कशासाठी आले आणि कोणत्या कामासाठी आलेले आहे बा असं?
आम्ही आलेलो आहे की ते जस जेणेकरून कुठलीही तस्करी होतात तर त्यांना आपण सांगितलं, प्रतिसाद दिलेला आहे. तुम्हाला जर गोमाता लागत असेल तर आम्ही तुम्हाला किती गोमाता आणून देऊ शकतात, आमच्याकडनं तुम्हाला परिपूर्ण सपोर्ट राहील. पण जेणेकरून गोमाताचं तस्कर व्हावं नाही, हिंदू धर्म जागृतीसाठी तुम्ही हे लोकांमध्ये प्रसिद्ध करा आणि हे जे बांबू वापरतात, अगरबत्तीमध्ये जो बांबू असतो तो देवापुढे न नेता तर धूपबत्ती हा प्रख्यात करायचा आहे आणि याच्यापासून कुठलाही शरीराला हानिकारक धोका नाही. अटॅक, टीव्ही, कॅन्सर सगळ्या गोष्टीमध्ये याचा साईड इफेक्ट नाही. बांबू हा कशासाठी वापरला जातो की माणसाचा मृत्यूदेहासाठी वापरला जातो. तर बांबू देवापुढे ने नेण्याऐवजी तर धूप हा गोमातेच्या शेणापासून तयार केल्यानंतर हा झाला पाहिजे, त्याच्यासाठी आलेलो आहे.
महाराजजी कबड्डी अनेक स- लोकांचे परपंच अ, स- दारूपाई असेल, पुन्हा स- व्यसनधारी आहे- झालेला आहे, तर याच्यावर आपलं काय मार्गदर्शन आहे?
याच्यावर आपण जर कर्मानुसार देवाची भक्ती आणि काही गोष्टी गोमाताची सेवा केली, कुठलं तरी हिंदू धर्मातलं काम केलं तर याच्यापासून संसार अनेक संसार बसू शकतात आणि काम होऊ शकतात.
तीस हजाराचं कमवू शकता.
याच्या संदर्भामध्ये कोणी असो, संसारी असो, कोणी असो, गोमाताची सेवा केल्यापासून की घरातल्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात आणि संसार त्यांचा आनंदात आणि सुखात होऊ शकतो.
खरोखरच आपण आपण बघू शकता की साधू संत येती घरा तोच दिवाळी दसरा. अनेक अ, स- महाराजांनी कबा जे लोकांचे बायांचे परपंच उद्ध्वस्त होता, तर या संदर्भामध्ये अ, वेशा धरून अ, वेशा मुक्त बनायचं, तर म- म्हणून महाराजांनी काबा स्वतःचा इड स- छोट्या खाणी काबा इड जे आयुर्वेदिक अ, स- वस्तू तयार करत केबी न्यूज साठी मुख्य संपादक संदीप गायके, भिवगाव.